नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. आता शासनाकडून मिळणार शेतकऱ्याला वार्षिक 15,000 रुपये. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये झालेली आहे वाढ. या योजनेच्या हप्त्यामध्ये आता 3,000 रुपये हप्ता मिळणार आहे शेतकरी बांधवांना. याची अधिकृत घोषणा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे एका कार्यक्रमाच्या द्वारे सांगितलेली आहे. काल 24 फेब्रुवारी रोजी पीएम किसान योजनेचा 19व्या हप्त्याचे वितरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले आहे. तर 19व्या हप्त्याचे आता 2000 रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यांनी ते बिहार येथील एका कार्यक्रमाद्वारे याची शेतकऱ्यांच्या अकाउंटला थेट पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांनी रिमोटचे बटन दाबता शेतकऱ्याच्या अकाउंटला 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी बांधवांनो. तर त्याच कार्यक्रमाद्वारे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूर येथून एका कार्यक्रमाद्वारे लाईव्हच्या माध्यमातून त्यांनी ह्या नमो शेतकरीच्या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ झाली अशी अधिकृत घोषणा त्यांनी केली. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचपूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. शेतकरी बांधवांनो, आपल्याला असे वाटले होते की पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासोबतच आपल्याला या नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळेल, तर असे झाले नाही शेतकरी बांधवांनो. का झाले नाही तर या गोष्टीमध्ये काही विलंब लागलेला होता, काही छाननी झालेली होती व बरेचसे अर्ज हे नमो शेतकरी योजनेतून बाद करण्यात आलेले, कारण काही शेतकऱ्यांनी खोटे कागदपत्र दाखवून नोंदणी केलेली होती, तर त्याची छाननी चालू होती, तर ह्यामुळे विलंब लागत होता नमो शेतकरी या हप्त्यासाठी. तर आता लाख ते 2 लाख शेतकरी ह्या योजनेतून अपात्र झालेले आहे, कारण की त्यांनी बोगस सातबारे हे ते जोडलेले होते. तर ह्या कारणामुळे पीएम किसान योजनेसोबत आपल्याला नमो शेतकरी हप्त्याचे पैसे मिळालेले नाही आहे. तर आता ही नमो शेतकरी या योजनेची छाननी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. नमो शेतकरीचा आपल्याला लवकरच हप्ता प्राप्त होईल व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पैसे वाढलेले आहे. तर याचे 3000 रुपये आता आपल्याला मिळणार आहे. तर आपल्या महाराष्ट्राचे आर्थिक बजेट हे मार्चमध्ये सादर होणार आहे. ते बजेट सादर झाल्यानंतर आपल्याला थेट 3000 रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा होणार याची अधिकृत घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर शेतकरी बांधवांना मी मागच्या व्हिडिओतून सुद्धा सांगितले होते की आपल्याला गुप्त विभागाकडून माहिती मिळालेली होती नमोच्या हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे अशी मी आपल्याला मागच्या व्हिडिओतून सांगितलेलेच होत. तर त्याची आता अधिकृत घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी तर काल केलेली आहे, आपण बघू शकता. तर आपल्या राज्याचं बजेट सादर झाल्यानंतर थेट आपल्याला सुद्धा 3000 रुपये मिळणार आहे. हरियाणा राज्यात 3000 रुपये मिळण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे शेतकरी बांधवांनो. पण यासाठी फार्मर आयडीची आवश्यकता आहे शेतकरी बांधवांना. जर आपण आणखीन सुद्धा फार्मर आयडी काढलेली नसेल तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जा किंवा गावात ग्रामपंचायतमध्ये लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्या. तर त्याशिवाय आपल्याला हा या योजनेचा लाभ घेतला जाणार नाही शेतकरी बांधवांनो, याची आपण नोंद घ्यावी. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा आवडला हे आपण कमेंट करून आपले मत सांगावे व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब करा.